सावकर यड्रावकर भाजपा ताकदीनं उतरले, आवाडेंचा पाठिंबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विशेष लक्ष देत अवघ्या 2 दिवसात खासदार धैर्यशील माने यांच्या निवडणूक प्रचाराचे महायुतीच्या सर्व नेत्यांना घेऊन यशस्वी नियोजन मार्गी लावलं. बंडाच्या तयारीत असलेले महायुतीचे सहयोगी आमदार प्रकाश आवाडे यांच्याशी यशस्वी शिष्टाई व आमदार विनय कोरे सावकार आणि माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांना सर्व शक्तीनिशी माने यांच्यासाठी मैदानात उतरवल्यानं खासदार माने यांची लोकसभेची वाट सुकर झाल्याचं चित्र अर्ज दाखल करताना दिसून आलं. जोरदार शक्तीप्रदर्शन. खासदार धैर्यशील माने यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करत सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री सदाभाऊ खोत, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाश आवाडे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. एकच वादा धैर्यशील दादा अशा गगनभेदी घोषणांनी मिरवणूक मार्ग दणाणून गेला होता. रखरखत्या उन्हात तरुणाईचा सळसळता उत्साह. विशेष म्हणजे मतदारसंघातील तरुणाईमध्ये आजही खासदार धैर्यशील माने यांची क्रेज असल्याचं उमेदवारी अर्ज दाखल करताना दिसून आलं. डोक्यावर भगवी टोपी, हातात भगवा ध्वज, धैर्यशील माने यांच्या फोटोंचे बॅनर आणि गळ्यात धनुष्यबाणाचा स्कार्फ घालून मोठ्या संख्येनं तरुण वर्ग मिरवणुकीत सहभागी झाला होता. डोक्यावर आग ओकणारं ऊन असूनही तरुणाईमध्ये सळसळता उत्साह पाहायला मिळाला. शाहूवाडीतून लक्षवेधी गर्दी. विरोधी आघाडीचे उमेदवार शाहूवाडीतील असल्यामुळे येथून कसा प्रतिसाद मिळतो याकडे राज्यकर्त्यांचं लक्ष वेधलं होतं. परंतु अनेकांचे अंदाज फेल ठरवत आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी शाहूवाडी पन्हाळ्यात फिल्डिंगला टाईट केल्याचं दिसून येत आहे. या मतदारसंघातून जनसुराज्यचे घर टू घर कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. शिरोळमधून यड्रावकरांची ताकद. शिरोळचे अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर काय करणार याची चर्चा गेल्या 15 दिवसांपासून सुरू होती. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी फौज घेऊन ते दाखल झाले होते. तर वाळवा शिराळामध्येही असेच चित्र पाहायला मिळालं. शिराळ्यातून आणि वाळव्यातून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती, महायुती मित्रपक्षाचे हजारो कार्यकर्ते अर्ज भरण्यासाठी आले होते. इचलकरंजीतून मोठं बळ. राज्याच्या राजकारणाचं लक्ष वेधलेल्या इचलकरंजीतून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. आमदार प्रकाश आवाडे यांची यशस्वी शिष्टाई झाल्यानंतर ताराराणी पक्षासह भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर समर्थक खासदार धैर्यशील माने यांच्यासाठी एकवटले असून इथून मोठं बळ मिळणार आहे.